एकदा का मुलगा कॉलेजमध्ये गेला की तो नवीन गाडी, चांगले कपडे आणि वुडलँडचे शूज मागतो म्हणजे मागतो. वुडलँडचे शूज एकदा घेतला की पुढची 5 वर्ष टेन्शन नाही, कारण हा बूट एवढा टिकाऊ आणि दणकट आहे, त्यामुळे कुठेही कसाही वापरा, फाटणार नाही ना तुटणार नाही. वुडलँडचा शूज घेतला की शूजची पंचवार्षिक योजना फिक्सच समजा. याच वुडलँडची गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहतात वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. सध्या अनेक देशी विदेशी बूट ब्रँड भारतीय बाजारपेठेत आपला वसा उमटवण्याचा प्रयत्न करत आहे. आपली अतिशय वेगळी ओळख निर्माण करून भारतीय बूट बाजारावर साहसी बुटाच्या क्षेत्रावर आपला ठसा उमटवणारा एकमेव ब्रँड म्हणजे वुडलँड. गिर्यारोहणासाठी बूट घ्यायचे म्हटलं की आजही सर्वात आधी समोर नाव येतं ते म्हणजे वुडलँडचं. हिमालयात गिर्यारोहणासाठी वापरण्यात येणारा शूजमध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात वापरला जाणारा ब्रँड म्हणजे वुडलँड आहे. एकेकाळी फक्त गिर्यारोहणासाठी प्रसिद्ध असणारा हा ब्रँड आता कॅज्युअल, फॉर्मल अशा प्रकारातही बुटाची उपलब्धता करून देतो. चांगला, सुंदर आणि टिकाऊ या तिन्ही गोष्टींना न्याय देणारा ब्रँड आज उंचीवर पोहोचला आहे. तिथे पोहोचण्यासाठी त्याला देखील अनेक अपयशाच्या पायऱ्या चढाव्या लागल्या आहेत. 90च्या दशकात भारतीय बूट बाजारात फक्त बाटा आणि ॲक्शन या दोनच नावाचा बोलबाला होता. या दशकात दिल्लीमध्ये एरो क्लब नावाची एक कंपनी रशियाला बूटची निर्यात करत होती. रशियात झालेल्या प्रांतीय विघटनानंतर एरो क्लबच्या भवितव्याबद्दल चिंता निर्माण झाली. तयार केलेला माल निर्यात करण्यासाठी बाजारपेठ उपलब्ध नसल्याने एरो क्लबचे भविष्य धोक्यात दिसत होतं. रशियन बाजारपेठेसाठी बनवलेल्या मजबूत बांधणीचे बूट दुसरीकडे कुठे विकले जातील याबद्दल कंपनीला शंकाच होती. तयार झालेला माल विकला न गेल्यामुळे दिवाळखोरीचं ढग देखील दाटलं होतं. याच बूटमध्ये लेदरपासून बनवलेला एक बूट एरोक्लब कंपनीने भारतीय बाजारपेठेत विकण्याचा निर्णय घेतला. संकट संधी निर्माण करतात हे प्रमेय प्रमाण मानून घेतल्या गेलेला हा निर्णय कंपनीच्या भवितव्यास कलाटणी देणारा निर्णय ठरला, अशी कल्पनाही त्यावेळेसचे एरोक्लबचे चेअरमन अवतार सिंग यांना नसावी. भारतीय बाजारपेठेत एरोक्लबने प्रवेश केला तो वुडलँड या नवीन नावाने. सुरुवातीला त्यांनी त्यांचा बूट आपल्या काही दुकानांमध्ये विक्रीसाठी ठेवला. मजबूत आणि टिकाऊ बुटांची आवड असलेल्या काही लोकांना हा शूज आवडला की नाही हे तपासण्यासाठी त्यांनी हा बूट काही छोट्या दुकानदारांकडे विक्रीसाठी ठेवला. मजबूत आणि टिकाऊ असलेला हा बूट भारतामध्ये कमी कालावधीतच लोकप्रिय ठरला. लवकर खराब होणाऱ्या बुटांची सवय असल्यामुळे मध्यमवर्गीय समाजाने खूप दिवस टिकवणाऱ्या या वुडलँडला डोक्यावर घेतलं आणि तिथूनच वुडलँड नावाचा ठसा भारतीय बूट बाजारावर दिसू लागला. नाविन्य असलेल्या या नवीन बुटाला G92 असं नाव देण्यात आलं, ज्यात जी म्हणजे जेंट्स आणि 92 म्हणजे 1992 असा अर्थ दडलेला होता. पैशाची पुरेपूर किंमत वसूल होत असलेल्या कारणाने भारतीय लोकांनी या बुटाला भरभरून प्रतिसाद दिला. सुरुवातीला मार्केटमध्ये आणलेल्या G92चं उत्पादन आता 5 विविध रंगांमध्ये करण्याची सुरुवात झाली. नंतर 2 रंगाचा वापर करून या बुटाचं उत्पादन सुरू झालं. वुडलँडचे बूट आता फक्त तरुण पिढीच नाही तर मध्यमवर्गीय कुटुंबातील मोठे लोकही विविध कपड्यांसोबत वापरू लागले आणि म्हणून फक्त तरुण पिढीसाठी सुरू केलेला वुडलँड हा ब्रँड आता सगळ्यांच्या आवडीचा ठरला. प्रसिद्धी मिळवल्यानंतर स्वतःतील साहसाची जाणीव करून देण्यासाठी अवतार सिंग यांनी साहसी बुटाची निर्मिती करण्याचा निर्णय घेतला आणि तिथूनच सुरुवात झाली त्या वुडलँडच्या गिर्यारोहण क्षेत्रातील अनोख्या अविस्मरणीय प्रवासाची. गिर्यारोहण बूट तयार करून ते अधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जागोजागी छोटी दुकानं उघडण्यात आली. या बुटामुळे ओबडधोबड रस्त्यांवर गिर्यारोहण क्षेत्रातील भरपूर लोकांना मदत झाली. निसर्गाचा अद्भुत आणि भयानक असा रूपावर विजय मिळवण्यात आज वुडलँड अनेक लोकांना मदत करत आहे. गिर्यारोहण बुटांचा मित्र म्हणून वुडलँडचा वापर आज हिमालयात गिर्यारोहण करणारे लोक हमखास करतात. तसेच गिर्यारोहण करणाऱ्या आवश्यक असलेल्या साधनांचं उत्पादन देखील आज वुडलँड ही कंपनी करते. एरो ग्रुपचे सध्याचे व्यवस्थापकीय संचालक असलेले अवतार सिंह यांचे पुत्र हरिकितर सिंह यांनी स्वतः हिंदू कॉलेजमधून पदवी घेतली आहे. तसेच हार्वर्ड बिझनेस स्कूलमधून व्यावसायिक शिक्षण त्यांनी पूर्ण केलं आहे. तसंच रशियन स्टेट युनिव्हर्सिटी फॉर ट्रेडमधून त्यांनी इकॉनॉमिक्समधून विशेष शिक्षण घेतलं आहे. स्वतःची साहसी क्षेत्राकडे बघण्याची आणि वुडलँडसाठी साहसी क्षेत्राचं असलेलं महत्त्व सांगताना ते म्हणतात, साहसी शोध क्षेत्राला स्वतःची मर्यादा नसते, तसेच साहसी गोष्टी सुद्धा सीमारहित असतात. समस्या, प्रतिबंध या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन काम करण्याची वुडलँडची खासियत आज साहसप्रेमी लोकांना आवडते आणि म्हणूनच गिर्यारोहण क्षेत्रात आजही वुडलँड कंपनीला अतिशय भरभरून प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक साहसप्रेमी आज वुडलँडच्या उत्पादनाच्या प्रेमात आहे. 50च्या दशकात कॅनडा देशात सुरू झालेला एरो क्लब ही मूळ कंपनी आता भारत, श्रीलंका, बांगलादेश, चीन, Vietnam, Indonesia, Malaysia, Philippines, Macau अशा विविध देशांमध्ये पसरली आहे. या देशांमध्ये लेदरचं उत्पादन आणि विविध सुविधा केंद्रे आज एरो क्लबकडे आहेत. संपूर्ण जगात आज वुडलँडचे 400पेक्षा जास्त शोरूम आहेत, तर 3500पेक्षाही जास्त दुकानांमध्ये आज वुडलँडचा बूट आणि बाकी प्रोडक्ट्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ऑनलाईन खरेदीमध्ये सुद्धा वुडलँड आज आघाडीवर आहे. समाज माध्यम आणि बाजारीकरण तत्वांचा योग्यरित्या वापर करून वुडलँड आज प्रगती करत आहे. वुडलँडचे आज हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये 8 कारखाने आहेत. साहस क्षेत्रासाठी महत्त्वाची असणारी ही दोन्ही राज्यात त्यांच्या उत्पादनाच्या निर्मितीत 70% वाटा आहे. आज वुडलँड फक्त नाव नसून बऱ्याच साहसप्रेमींसाठी एक विशेष ओळख म्हणून प्रसिद्ध आहे. 2000 कोटीची उलाढाल असलेला ह्या ब्रँडचा इतिहास आपल्या सगळ्यांसाठीच अतिशय प्रेरणादायी आहे. एवढी प्रसिद्धी मिळवून सुद्धा वुडलँड अजूनही वेगवेगळ्या संकल्पना घेऊन येत आहे. प्रसिद्धी मिळाली तरी ती टिकवून ठेवण्यासाठी जास्त कष्ट घ्यावे लागतात, हेच आपल्याला कदाचित त्यांना शिकवायचं असेल. वुडलँडच्या या प्रवासाची गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.